नमस्कार मित्रांनो, श्री बायोटेक गांडूळ खत निर्मिती प्रकल्प, सांगली, कोल्हापूर, बेडग. सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. आपण गांडूळ खत तयार करायचे युनिट हे शेतकऱ्यांना दिले होते जानेवारी महिन्यामध्ये. गांडूळ खत कमी वेळेमध्ये हे तयार झालेलं आहे. आपण त्यांच्या प्लांटवरती व्हिजिट देण्यासाठी आलेलो आहे. आपण यांना बारा फुटाचा बेड, तीन किलो गांडुळाची पिशवी, जाग्यावर येऊन बेड सेटअप करण्याच्या माहितीसह यांना आपण पोच केलेला आहे. तुम्हाला जर बेड हवा असेल तर श्री बायोटेक या कंपनीशी संपर्क साधावा. कंपनीचा नंबर आहे पंच्याण्णव एकसष्ट झिरो तीन त्रेसष्ट सत्त्याण्णव. तुम्हाला बेड बसवायची माहिती वगैरे सगळी इन्स्टॉलमेंट हे फ्रीमध्ये मिळेल. तुम्हाला थोडक्यात मी व्हिडिओ दाखवत आहे. हे गांडूळ खत देशी गाईच्या प्युअर शेणखतापासून बनवलेलं आहे. अतिशय उत्कृष्ट पद्धतीचे बेड आपण तयार करतो. साडेचारशे जी एस एमचा बेड आहे आपल्याकडं. लॅमिनेशन कोटिंग आहे. एक वर्षात उन्हानं पावसानं कुजलं, खराब झालं तर परत शेतकऱ्यांना बदलून दिला जाईल. अगदी प्युअर देशी गाईच्या शेणखतापासून बनवलेलं आहे. ही आपल्या गांडुळाची खताची क्वालिटीसुद्धा तुम्ही बघू शकता. अतिशय योग्य रेटमध्ये तुम्हाला गांडूळ खताचा बेड व त्याच्यासोबत तीन किलो गांडुळाची पिशवी कमी दरात, माफक दरात शेतकऱ्यांच्या घरापर्यंत पोच करण्याची सोय आपण करतो. कंपनीचा नंबर आहे पंच्याण्णव एकसष्ट झिरो तीन त्रेसष्ट सत्त्याण्णव. अधिक माहितीसाठी फोन करू शकता. व्हॉट्सअपला आहे म्हणून मेसेज केला तर डिटेल तुम्हाला मिळून जाईल. ऑल ओव्हर महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात कुठल्याही जिल्ह्यामध्ये पोहोचवेल तुम्हाला.